नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने आपला दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर उद्या 22 जानेवारी वार गुरुवार या दिवशी माघ गणेश जयंती आलेली आहे. हा दिवस गणपतीचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. याला गणेश जयंती किंवा विनायक चतुर्थी असं म्हटलं जातं. माघ महिन्यामध्ये शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला चौथ्या दिवशी हा दिवस म्हणजे हा सण येत असतो. म्हणूनच भाद्रपद महिन्यातील गणपती हा पार्थिव मातीचा असतो. त्या महिन्यामध्ये माघ महिन्यातील गणपती हा जन्मोत्सव म्हणून साजरा केला जातो. कश्यप ऋषी आणि माता अदिती यांच्या उदरी याच तिथीला गणपतीने विनायक रूपामध्ये जन्म घेतला होता. पृथ्वीवरील दुष्टांचा वध करण्यासाठी हा अवतार घेतला होता. म्हणून या दिवशी शुभ वेळ दुपारची आहे. जयंतीच्या दिवशी चंद्रदर्शन पाहणे निषिद्ध म्हटले गेलेले आहे. या दिवशी चंद्र पाहिल्याने खोटे आरोप लागत असतात, विघ्न येत असतात, संकट येत असतात. या दिवशी दिवसभर उपास करावा व संध्याकाळी सोडावा. या दिवशी पाणी मिश्रित पाण्याने आपल्याला गणपती बाप्पाचा अभिषेक करायचा आहे, कारण तीळ हे शुद्धतेचे आणि सकारात्मक लहरीचे ऊर्जेचे प्रतीक म्हणून ओळखले जाते. कोणतेही शुभ कार्य सुरू करण्यापूर्वी प्रथम गणपतीचे पूजन केले जाते, आराधना, मंत्रजप केला जातो. यामुळे आपल्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा ह्या पूर्ण होतात. म्हणूनच 22 जानेवारीला आपल्याला हा उपवास करायचा आहे. स्कंद पुराणामध्ये नरांतक व देवांतक अशा दोन राक्षसाचा वध करण्यासाठी गणपतीने हा जन्म घेतला होता. कश्यप ऋषींच्या पोटी बाप्पांनी जन्म घेतला होता, म्हणून याला महोत्कट विनायक हा अवतार माघ महिन्याच्या चतुर्थीला जन्माला आला. याला वरद चतुर्थी असं म्हटलं जातं. म्हणूनच यंदा जी चतुर्थी आलेली आहे याचा मुहूर्त काय आहे, तर 22 जानेवारी 2026 रोजी मध्यरात्री 2:48 ही तिथी चालू होणार आहे आणि संपणार आहे 23 जानेवारीला शुक्रवारी या दिवशी मध्यरात्री 2:29 संपणार आहे. पूजेचा शुभ मुहूर्त सकाळी 11:28 राहणार आहे आणि दुपारी 1:42 राहणार आहे. प्राणप्रतिष्ठा पूजा करण्यासाठी 2 तास आपल्याला मिळणार आहे. म्हणून मन प्रसन्न ठेवावं, मनामध्ये एकाग्रता ठेवावी, शांत मनाने पूजा करावी. गणपतीची मूर्ती जी आहे एका तांब्याच्या ताटामध्ये तीळ मिश्रित पाण्याने अभिषेक करून ही मूर्ती पूर्व व उत्तर दिशेला ठेवावी आणि पूजा करत असताना ओम गण गणपते नमः हा मंत्र म्हणावा. मन एकाग्र करून आपल्याला ओम गण गणपते नमः या मंत्राचा 11 वेळा तीळ मिश्रित पाण्याने अभिषेक करायचा आहे. आणि भद्रकाळ जो आहे तर तो दुपारनंतर चालू होणार आहे. तर भाविकांनी 2 वाजता पूजा ही चुकूनही करायची नाही.
पहा, मनामध्ये श्रद्धा व भक्ती असावी. विघ्नहर्ता सिद्ध विनायक व बुद्धीचे देवता अधिपती म्हणून ओळखले जाते. म्हणूनच गणपतीची पूजा आराधना केली जाते. यामुळे घराची, पतीची, मुलाची प्रगती होत असते. घरातील दारिद्र्य संपत असते. घरामध्ये पैसा येतो आणि हा उपवास केल्याने आध्यात्मिक प्रगतीत अतिशय जलद गतीने प्रगती होते. म्हणून श्री विनायक देवता ही निवारक देवता म्हणून ओळखले जाते. या दिवशी गणेश तत्व अधिक असल्याने पाताळातून येणाऱ्या त्रासदायक व नकारात्मक लहरी नियंत्रण राखण्यास मदत होते. याला तिळगुंड चतुर्थी किंवा वरद चतुर्थी असं म्हटलं जातं. शास्त्र व आध्यात्मिक दृष्टिकोनातून या दिवसाला खूप महत्त्व दिलं जातं, कारण हा दिवस अतिशय विलक्षण म्हणून ओळखला जातो. म्हणून या दिवशी कथा वाचल्याने संपूर्ण कुटुंबावर याचा प्रभाव पडत असतो. म्हणून ही कथा कशी वाचावी, कोणत्या वेळेत वाचावी, तर पहा, तुम्ही सकाळी ही कथा वाचू शकता किंवा संध्याकाळी वाचली तरीही चालेल. असं म्हटलं जाते की महादेवाचा जो छोटा पुत्र आहे गणपती बाप्पा, याला सर्व ब्रह्मांड नायकामध्ये प्रथम पूजनीय म्हटलं गेलेलं आहे. म्हणून त्याची पूजा केल्याने घरामध्ये भरभराट होते, पैसा घरामध्ये येऊ लागतो आणि घरामध्ये सुखसंपत्ती टिकून राहते. घरात अखंड लक्ष्मी नांदत असते. म्हणून कथा वाचन करत असताना अशा पद्धतीने तुम्ही जर कथा वाचन केली किंवा ऐकलीत तर तुमच्या संपूर्ण इच्छा ज्या आहे ह्या ताबडतोब पूर्ण होतात. म्हणून कथा वाचन कशी करावी, कशा पद्धतीने, कोणत्या वेळेमध्ये वाचावी याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये ओम गण गणपते नमः हा मंत्र लिहायला विसरू नका. चला तर आता कथाला सुरुवात करूया. तर गणपती बाप्पाने गणेश जयंतीच्या दिवशी अवतार कार्याची सुरुवात या दिवशी केली होती. या दिवशी अवतार त्यांनी राक्षसाचा वध करण्यासाठी घेतला होता. तर हा अवताराची कथा कशी आहे ते बघूयात. माघी गणेश जयंतीच्या दिवशी जन्मकथा आपण पाहणार आहोत. विनायक जन्मकथा कशा पद्धतीने आहे, माघ शुक्ल चतुर्थीला गणरायाने का घेतला होता अवतार, त्यांचा जन्म या दिवशी का झाला होता? तर पहा, फार पूर्वी भाद्रपद महिन्यातील चतुर्थीपेक्षाही माघ शुक्ल चतुर्थीला जास्त महत्त्व आहे. कारण भाद्रपद चतुर्थीला गणेश बाप्पाचे पार्थिव पूजन केले जाते, तर माघी चतुर्थीला गणपतीचे जन्मोत्सव साजरा केला जातो. परंतु लोकमान्य टिळकांनी पार्थिव गणेशाच्या पूजेला सार्वजनिक उत्सवाचे स्वरूप दिल्यापासून भाद्रपद चतुर्थीला अधिक महत्त्व प्राप्त झालेलं आहे. तरीही आजही अनेक ठिकाणी माघी गणेश उत्सव थाटामाटात आपण साजरा करत असतो. तर यंदा 22 जानेवारी वार गुरुवार या दिवशी गणेश जयंती आलेली आहे. याला माघ गणेश जयंती, वरद गणेश जयंती असं सुद्धा आपण म्हणत असतो. अगध देशात रुद्रकेतू नावाचा विद्वान ब्राह्मण राहत होता. शारदा नावाची सुविध आणि सुशील पत्नी होती. त्यांचा संसार सुखात चालू होता, परंतु संतान प्राप्तीच्या सुखापासून ते दोघेही वंचित होते. त्यांनी देवाची करुणा भासली. नियतीने त्यांच्या पदरी एक सोडून दोन पुत्राचे दान दिले. जुळ्या मुलांचे नामकरण झाले. देवांतक आणि नरांतक ही मुले मोठी होऊ लागली. महर्षी नारद त्यांच्या भेटीला आले. त्यांनी मुलांचे भविष्य सांगितले. ते रुद्रकेतूला म्हणाले, तुमच्या पोटी जन्मलेले हे दोन्हीही पुत्र जे आहेत तर ते महापराक्रमी होतील, परंतु त्यांनी त्यांच्या शक्तीचा गैरवापर करता कामा नये, अन्यथा त्यांचा विनाश होईल. त्यांना सुख समृद्धी लाभावी म्हणून देवादिदेव महादेव यांची उपासना करायला सांगा. त्यानुसार दोघेही महादेवाची उपासना करू लागले. त्यानंतर निरागस बालकांची भक्ती पाहून महादेव प्रसन्न झाले होते. त्यांनी वर मागायला सांगितला. साक्षात देव प्रसन्न झाला. ते पाहून दोघांची मती फिरली. ते म्हणाले, आम्हाला अमरतत्व द्या. भगवान म्हणाले, मृत्यूलोकात जन्माला आलेल्यांना मरण हे येणारच. अमरतत्वाचा आशीर्वाद मी तुमच्या दोघाला कसा देऊ? हे देऊ शकत नाही. दुसरे काही हवे असेल तर ते तुम्ही मला मागा. मुले हुशार होती. ती म्हणाली, देवा आम्हाला आमच्या नावानुसार देवावर आणि मानवावर विजय मिळवायचा आहे. त्रैलोक्याचा राज्यकारभार चालवायचा आहे. जगावर सत्ता मिळवायची आहे. लहान मुलांची मोठे स्वप्न पाहून देव तथास्तु म्हणाले आणि अंतर्ध्यान पावले. महादेवाचा आशीर्वाद मिळाल्यापासून दोघेही उन्मत्त झाली होती आणि सत्शील दाम्पत्याच्या उदरी पापबुद्धीचे बालके कशी जन्माला आले याचे सर्वांना आश्चर्य वाटू लागले. तोवर या बालकांनी समविचारी, पराक्रमी, दुष्ट वृत्तीची फौज तयार केली आणि स्वर्ग, मृत्यू आणि पाताळ लोकावर अतिक्रमण केले होते. त्यांनी लोकांचा अतोनात छळ सुरू केला होता. लोकच नव्हे तर देवही त्यांच्या भीतीने चळचळ कापू लागले. ते महादेवांना शरण आले, परंतु या मुलांना महादेवानेच आशीर्वाद दिला म्हटल्यावर त्यांना नाईलाज झाला. म्हणून त्रिदेव समस्त ऋषी आणि देवगणासह गणरायाला शरण गेले. त्यानेच आपल्या चतुर्बुद्धीने यातून मार्ग काढला होता, अशी प्रार्थना त्यांनी केली होती. देवांतक आणि नरांतकाला देव, दानव आणि मानव यांच्यापासून अभय होते. म्हणून गणरायाने मानवी देह आणि हत्तीचे शिर धारण करून महापुण्यवान कश्यप आणि ऋषी त्यांची पत्नी देवमाता अदिती हिच्या उदरी जन्म घेईल असा शब्द त्यांनी दिला. सगळेजण सुखावले होते. महर्षी नारदांनी ही वार्ता कश्यप ऋषींना जाऊन सांगितली. त्रिभुवन पालक गणपती आपल्या घरात जन्म घेणार या विचाराने दोघेही आनंदून गेले होते. त्यांनी गणरायाची आराधना सुरू केली होती. आदिती माता गर्भवती राहिली. 9 मास पूर्ण झाले आणि माघ शुक्ल चतुर्थीला दुपारच्या वेळी आदिती मातेच्या उदरी जन्म घेतला. सर्व देवांनी गणरायाचे बालस्वरूपाचे स्वागत केले. हे पाहून स्वर्गातील पुष्पवृष्टी केली. सर्व नद्या आणि देवस्त्रिया वेषांतर करून बाळाला न्हाऊ घालण्यासाठी आल्या. बाळाला न्हाऊ घातले, त्यात गुंडाळून पाळण्यात घातले. सर्वांच्या उपस्थितीत बाळाचं नामकरण सोहळा पार पाडला. देव, ऋषीमुनी, मानव या सर्वांच्या रक्षणार्थ आणि त्यांच्या उत्कट इच्छेमुळे गणरायाने हा जन्म घेतला. म्हणून बालकाचे नाव महोत्कट ठेवण्यात आले. सर्व देवतांनी आपल्याकडील शक्ती, आयुधे याचे वरदान महोत्कटाला आशीर्वाद स्वरूपात दिले. कालांतराने याच महोत्कटाने देवांतक आणि नरांतकाचा वध केला आणि त्रैलोक्याला भयमुक्त केले होते. महोत्कट भगवान की जय, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. म्हणून ही कथा वाचल्याने आणि ऐकल्याने आपलं मन हे पवित्र होते, जीवनातील अडचणी संपतात, प्रत्येक कामात आपल्याला यश हे मिळू लागते. माघी गणेश जयंतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. विघ्नहर्ता गणपती तुमच्या जीवनातील सर्व अडथळे दूर करो, बुद्धी, यश, सुख, समृद्धी, आशीर्वाद लाभो. तिळगुंद चतुर्थीच्या तुम्हाला मंगलमय शुभेच्छा. तिळगुळ खाऊन गोड नैवेद्य जो आहे तर हा देवाला अर्पण करावा आणि त्यानंतर आपण खावावा. गणरायाच्या कृपाने सर्व मनोकामना ह्या तुमच्या पूर्ण होतील. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. बाप्पा तुम्हाला नेहमी संकटापासून दूर ठेवो. माघी विनायक चतुर्थी ही अत्यंत शुभ मानली जाते. या दिवशी गणपती बाप्पाचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. ज्या घरामध्ये गणपती बाप्पाची आराधना आणि पूजा केली जाते त्या घरामध्ये सर्व दुःख हे दूर होतात. म्हणूनच बाप्पाच्या आशीर्वादाने तुमच्या कार्यामध्ये सफलताही मिळेल. त्याचबरोबर माघी गणेश जयंतीच्या दिवशी तुम्ही बाप्पाला जर 21 मोदक, 21 दुर्वा जर अर्पण करत असाल तर बुद्धी, बल आणि भक्तीचा प्रसाद तुम्हाला प्राप्त होतो, सर्व संकटाचा नाश होतो. म्हणून या पावन दिवशी गणपती बाप्पा तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी आणो आणि तुमच्या मनातील सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हावे.